परळ-भोईवाडा येथील बांदा नवभारत विद्यालय या शाळेच्या इयत्ता दहावी एकोणीसशे त्र्याऐंशी बॅचचे माजी विद्यार्थी संजय प्रभाकर कांबळी यांनी आपल्या जुन्या वर्गमित्र मैत्रिणींना एकत्रित आणण्याकरता एक स्नेहभेट कार्यक्रम आयोजित केला. गेल्या अनेक वर्षानंतर या विद्यार्थ्यांचा एकत्र येण्याचा भावनिक क्षण व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून शक्य झाला. सर्वच जण आता वयाच्या पन्नास ते साठच्या दरम्यान असून त्या बालमैत्रीची नाळ अजूनही घट्टच आहे, हे या स्नेहमेळाव्यातून दिसून आले. एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृहात आयोजित करण्यात आलेल्या या स्नेहमेळाव्यात जिंदगी की ना तुटे लडी या सुमधुर ऑर्केस्ट्रा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी सुप्रसिद्ध गायक मुख्तार शहा, आलोक काटदरे, सर्वेश मिश्रा, गुल सक्सेना यांची विशेष उपस्थिती लाभली. या कार्यक्रमाच्या आयोजनात श्रीमती ट्विंकल भोसले यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या स्नेहभेटीत विद्यार्थ्यांसोबत त्यांचे तत्कालीन शिक्षक शंकर कड सर व व्ही सी कांबळे सर हे सपत्नीक उपस्थित होते, हे विशेष उल्लेखनीय ठरले. या कार्यक्रमात संजय कांबळेंनी भावनिकतेने म्हटले, माझ्या आयुष्याच्या जडणघडणीत माझ्या शाळेचे, शिक्षकांचे आणि मित्रमैत्रिणींचा मोठा वाटा आहे. त्यामुळेच आज मी जे काही आहे ते त्यांच्यामुळे आहे. या कार्यक्रमात त्यांनी आपले पूर्वीपासूनचे शेजारी, गावकी, भावकी, नातेवाईक, कार्यालयीन सहकारी यांनाही सोबत घेऊन सर्वांकरता आनंददायी स्नेहभेट घडवली. ही स्नेहभेट हा केवळ कार्यक्रम नव्हता, तर एक काळाची, आठवणींची आणि नात्यांचा पूर्ण मिलाप होती.
आ, नमस्कार, माझं नाव संजय कांबळी. मी नवभारत विद्यालय परेल भोईवाडा येथील शाळेचा माजी विद्यार्थी. शाळेचे सर्व माजी विद्यार्थी एकत्र यावे या उद्देशाने मी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्याला पूर्णपणे हाऊसफुलचा प्रतिसाद मिळाला, याबद्दल सर्वांचे सर्वात प्रथम आभार मानतो. आणि उद्दिष्ट एवढंच आहे की सर्वांनी एकत्र यावं, एकमेकांशी ओळख व्हावी, त्यांच्या फॅमिली मेंबर्सशी ओळख व्हावी आणि आपले ऋणानुबंध असेच चालू ठेवावेत, हीच अपेक्षा असल्यामुळे हा या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. ॲक्च्युली दोन हजार अठरामध्ये आम्ही एकत्र आलो होतो. त्यावेळेला एकोणीसशे सत्याहत्तर ते दोन हजार सतराचे चाळीस वर्षाचे विद्यार्थी एकत्र आले होते. आमचे माजी विद्यार्थी श्री भालचंद्र मुणगेकर हे सुद्धा त्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते आणि त्यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. त्यानंतर दोन हजार एकवीसला आम्ही शिवाजी मंदिरमध्ये एक गेट टुगेदरचा कार्यक्रम केला आणि आता चार वर्षाच्या गॅपने म्हणजे जवळजवळ दोन हजार पंचवीसला आम्ही आज हा कार्यक्रम इथे करतो आहोत आणि त्याला हाऊसफुलचा प्रतिसाद मिळतोय, ही माझ्या दृष्टीने आनंदाची गोष्ट आहे. बघा, शाळेतली मैत्री असते ही कायमस्वरूपी टिकणारी असते आणि शाळेतल्या शिक्षकांचे संस्कार असतात ते आपल्यावरती आयुष्यभर असतात. आमची जी शाळा होती ती मध्यमवर्गीय एरियातली होती आणि त्या शाळेचे विद्यार्थी हे पोलीसवाल्यांची मुलं, बेस्टी कर्मचाऱ्यांची मुलं, बी एम सीची मुलं आणि त्यावेळेला आमची जी मैत्री झाली ती दीर्घकाळ टिकली. मग त्या मैत्रीचा वापर करून पुन्हा एकदा सर्वांना एकत्र आणण्यासाठी मी ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे आणि माझ्यासाठी माझ्यासोबत माझे माझे सहकारी श्रीयुत मंगे आहे, अजय कदम, सावंत साहेब आणि भगवान गाडळे यांनी खूप मोलाची मदत केली. त्याबरोबर आमचा एक मित्र पुण्यावरून मंगेश करंबळे हा सुद्धा वेळात वेळ काढून आला आणि त्यांनी सुद्धा खूप मोलाची मदत केली. या कार्यक्रमाचं उद्दिष्ट म्हणजे सर्वांना एकत्र आणणं तर होतच, पुन्हा ती शालेय जीवनातली मैत्री होती, त्याच्या आठवणी पुन्हा जाग्या करता याव्या म्हणून होतं. आणि यासाठी पैसा मेन फॅक्टर नव्हता, सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं होतं. त्यासाठी आम्ही सर्वांनी मिळून त्यांच्यासाठी स्नॅक्स आणि त्यांच्या जाण्या येण्याची सुद्धा व्यवस्थित केली. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या शाळेमध्ये आमचे जे काही शिक्षक आहेत, वयोवृद्ध शिक्षक आहेत, ते सुद्धा या कार्यक्रमाला हजर होते. त्याचबरोबर काही शिक्षकांची बंधू, भाऊ, बहीण ही मंडळी आणि शाळेतले असंख्य विद्यार्थी सुद्धा त्या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि योग्य तो प्रतिसाद त्या लोकांनी दिला. त्याच्याबरोबर आम्ही मी पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे त्यांच्या स्नॅकची व्यवस्था, बाकी सगळे त्यांच्या राहणी घरी जाण्यासाठी ज्या काही बसेस वगैरे होत्या किंवा ज्या गाड्या ठेवल्या होत्या ओला उबेरच्या, त्यांनी सुद्धा आम्ही त्यांना घरापर्यंत सोडवल्या. माझ्याकडे बोरिवलीपासून, विरारपासून, डोंबिवली, कल्याणपासून सर्व मंडळी आली होती आणि वेळात वेळ काढून आली होती. आणि या कार्यक्रमाचं म्हणजे जे ऑर्केस्ट्रा ठेवला होता त्याच्या मेन संयोजिका श्रीमती ट्विंकल भोसले यांचे सुद्धा आभार, त्यांनी मला मोलाची मदत केली आणि कार्यक्रमाच्या मध्यंतराला आमच्या शाळेचा उल्लेख करून शाळेतल्या दिवंगत शिक्षकांना त्यांनी श्रद्धांजली अर्पण केली. त्याचबरोबर आता आलेल्या सर्व विद्यार्थी मित्रांचे आणि शिक्षकांचं त्यांनी स्वागत सुद्धा केलं, त्याबद्दल पुन्हा त्यांचे जोरदार अभिनंदन. एका गोष्टीचा उल्लेख करायला मी इथे विसरलो, त्याबद्दल क्षमस्व. या कार्यक्रमासाठी ज्यांनी वाशीचं विष्णुदास भावे हे नाट्यगृह बांधलं, ज्यांच्या आधिपत्याखाली हे नाट्यगृह बांधलं गेलं, ते श्रीयुत व्ही सी कांबळे सुद्धा माझ्या विनंतीला मान देऊन या कार्यक्रमाला आलेले. त्याबरोबर आमचे ते शिक्षक होते, ज्येष्ठ शिक्षक, त्यांचे छोटे बंधू शंकर कडसर हे सुद्धा त्या कार्यक्रमाला सपत्नीक उपस्थित होते. त्याबद्दल त्या दोघांचे मी मनापासून आभार मानतो. आणि त्याचबरोबर इतर सर्व मित्रमंडळी, नातेवाईक, माझे ते गाववाले, इतर काहीतरी कार्यालयीन मित्र आणि इतर असंख्य मंडळी ज्यांनी माझ्यावरती कायमस्वरूपी प्रेम केलं, ते सुद्धा या माझ्या विनंतीला मान देऊन इथे उपस्थित राहिले. त्या सर्वांचे मी या बाईटद्वारे आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमात माझे शालेय मित्र तर होतेच, आमचे जे काही काही वयोवृद्ध शिक्षक पण होते, त्यांचे नातेवाईक पण होते. त्याचबरोबर माझ्या कार्यालयातली मंडळी, माझी मित्रमंडळी, पुन्हा माझे गाववाले, पुन्हा इतर सर्व ओळखीचे गृहस्थ सुद्धा होते. आणि त्यांनी या सर्वांनी एकत्र येऊन कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ती खूप मदत केली. आणि आता ती मंडळी बाहेर उभी आहेत, थोड्या वेळाने कार्यक्रम सादर होणार आहे आणि मी त्यांना भेटण्यासाठी उत्सुक आहे. पण हा बाईट द्यायचा होता म्हणून मी आता तो ते तुमच्या समोर उभा आहे. त्याबद्दल तुम्ही जो बाईट घेतला त्याबद्दल आभार आणि मी सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. आता मला त्यांना भेटण्याची इच्छा आहे, तर मी त्यांना जाऊन भेटीन आणि पुढे काय असेल तर आपल्याला कळवेन. धन्यवाद.